हान, मला काय देणं घेणं आहे का? मी माझ्या जातीशी प्रामाणिक आहे, मरेपर्यंत प्रामाणिक राहणार आहे. या मराठ्यांशी कधीच गद्दारी मी करणार नाही. तुला काय ट्रॅप रचायचं तर रच म्हणा. त्याने नवीन आमदार उठिलेत. काल दरेकर बी बोलला वाटतं काहीतरी, त्याला दमच निघत निघत नाही त्याला कवा चेडी ना फिडी नाही, बिगर चेडीच पळत कुंकड बी दलिंदर. हे असले भंगार माया वाट्याला सोडलेत त्यांनी. पण थांब म्हणा, यांना कळानाच बघा, यांना कळानाच माया नादी लागल्यावर काय होणार आहे. ते जितके माझ्या विरोधात आमदार उठवायला लागले तितके भाजपचे मराठे बाहेर पडायला लागलेत गरीब. ते म्हणते हे गरीबासाठी लढतोय ना, याच्या विरोधात हे उतरलेत ना, जाऊ दे, त्या भाजपचं काही देणं घेणं नाही आपल्याला. डायरेक्ट म्हणाले किती नावं पाहिजेत बस म्हणा देवेंद्र फडणवीसला माझ्या संग चर्चेला. नावं लिहिता लिहिता चार महिने तो त्याच्यातच जाते नुसते नावं लिहिण्यात. इतके भाजपचे आलेत, रच्चे आलेले तर नावच नाही सांगत. एकदा एकदा जर मीडिया गेली ना तर तिथून पुढं भाजपचे इतके लोक आलेत, इतके आलेत ना. मी काही गोष्टीचे संकेत पाळतो म्हणूनच सरकारला काही कळाना, मी सांगत तर नसतो. कारण ते कशासाठी माझ्याकडे आले तुम्हाला माहित नाही. ते यासाठी माझ्याकडे आलेत की त्यांच्या हातात तीन तीन जण आहेत, इकडून तीन आणि तिकडून तीन उमेदवार द्यायचा एक. ते राहिलेले दोन म्हणतात आम्ही काय करावं. म्हणलं मला काय माहित तू काय करणार आहे. ते म्हणतो राव मी पाच वर्ष फ्लॅटिकला एक तयारी केली ना, आता हे दुसऱ्याला तिकीट द्यायला लागलेत, मी काय करू. म्हणलं मला काय माहित तुला काय करायचं. ते म्हणतात मग जाऊ द्या, तुमचा जीव असेल ते निवडून देऊ, पाडून टाकू आम्ही त्याला. भाजपमधले तर इतके येतेत रातची, त्यांची तर गिनतीच नाही. मी रातभर जागा असतो, खोटं बोलत नाही. मला ते झोपूनच देत नाहीत. आले की गोधडी धरून उडी ते माई. कारण यांच्यासारख्या का फुकटच्या रागा नाहीत आम्हाला, यांच्यासारख्या का फुकट खात नाहीत आम्ही. आमच्या बापाच्या कष्टाचा खातो आम्ही, चटणी भाकरी खातो पण बापाच्या कष्टाचं खातो. हे जे फुकट माझ्या विरोधात बोलतात ना आमदार भाजपचे, हे मराठ्यांच्या पैशावर पसली पोसलेली अवलादी. हे मराठ्यांचे पैसे या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पैशावर पोसलेत आणि आज मराठ्यांना विरोध करायला लागलेत का? त्यांचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलंय आणि मी जर त्याला टार्गेट करायचं बंद केलं तर मग यांना गोड लागतं. कसलाही आमदार असू द्या, कितीही नालायक, तो स्वतःच्या जातीकडून बोलणार. त्याला म्हणते जातवान जातीचा माणूस. हे मराठ्याचे आमदार बोलतेत कोणाच्या विरोधात? मराठ्याला आरक्षण देऊ नका.
दुसरा प्रश्न काय यांचा? आता दुश्मनी किती घ्यायची? आणि मी आल्यापासून दुश्मनी का? हे तर दीडशे दोनशे वर्षापासून लफडं सुरू आहे या दुश्मनीचं. तिसरं यांचं काय आहे? त्या महाविकास आघाडीकडून लिहून आणा. आणि तुम्ही काय राहता? तुम्ही लिहून द्या ना. बरं, लिहून द्यायची गरज काय? मराठ्यांचं आरक्षण आहे ते तुम्ही द्या ना. ते देतच नाहीत, फक्त बहाणे करायचे. तुम्हाला वाटेल मी का बोला ना, त्याचं कारण आहे मला ज्याच्या त्याच्या मतदारसंघात जाऊन जो जो बोलला त्याला तिथंच कचका दाखायचा, त्याच्यात किती दम आहे मला बघायचाच. आता मला खेटलायच ना, मला खेटलेल्या माणसाला मी टेकवल्याशिवाय सोडित नाही. आपला रूल आहे. मी स्वतःहून कोणाच्या वाटा जात नाही, सुरुवात मी करत नाही, मग तो कोणी असो, सुरुवात मी करत नाही. Devendra Fadnavis बोलले तर मी बोलतो, त्याचे आमदार मंत्री बोलले तर मी बोलतो, विरोधी पक्षातला बोलला तरच मी बोलतो. जर बोलला नाही मी बोलत नाही. तुम्ही माया मराठ्यांना आरक्षणाला विरोध करायला
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.